केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून Special Assistance to States for Capital Investment योजनेअंतर्गत नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपये खर्च करून रामकुंडसह परिसरात साकारण्यात येणाऱ्या रामकाल पथाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. रामकाल पथ प्रकल्पाच्या भूमिपूजनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काळाराम मंदिराला भेट देत दर्शन घेतले. यावेळी मंदिराच्या विश्वस्तांतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने नाशिकचे सांस्कृतिक महत्त्व जगभरात पोहोचवण्यासाठी शासनातर्फे मोठ्या प्रमाणात विकास कामे हाती घेण्यात आली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारच्या साहाय्याने हा प्रकल्प उभारला जातो आहे. देशभरातून गोदातटी येणाऱ्या भाविकांसाठी आनंददायी अनुभव देण्याच्या दृष्टीने आणि या पवित्र स्थळाचे स्थान महात्म्य त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरतो आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संकल्पचित्र आणि प्रतिकृतीच्या माध्यमातून रामकाल पथाची माहिती जाणून घेतली. रामकाल पथ प्रकल्पाच्या माध्यमातून रामकुंड मार्ग, रामकाल पथवरील संपूर्ण संरचनांचे संवर्धन, दर्शनी भागांचा जीर्णोद्धार तसेच पर्यटकांसाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यात येते आहे. रामकुंड, सीता गुंफा, काळाराम मंदिर, रामलक्ष्मण गुंफा आणि इतर ऐतिहासिक मंदिर परिसराचे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्रकल्पांमुळे भाविकांपर्यंत पोहोचेल. नाशिक येथील रामकुंड परिसरात झालेल्या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार डॉक्टर राहुल ढिकले, आमदार दिलीप बनकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुक्त आयुष प्रसाद, कुंभमेळा अतिरिक्त आयुक्त कल्पना नायर, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.